जितेंद्र आव्हाडांनी महाडमध्ये केले मनुस्मृतीचे दहन. आंदोलनादरम्यान मनुस्मृती लिहिलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेले फोटो आव्हाडांनी फाडले. फोटो फाडल्यानंतर सारवासारव करीत केली दिलगिरी व्यक्त. जितेंद्र आव्हाड यांनी महाडमध्ये मनुस्मृती दहन आंदोलन केले. यावेळी मनुस्मृती पुस्तकाचे दहन करून निषेध करण्यात आला. या आंदोलनादरम्यान जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मनुस्मृती असं लिहिलेले फोटो आणले होते. मनुस्मृती फाडण्याचे आंदोलन करत असताना आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो फाडले. शेवटी आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याने सारवासारव करीत दिलगिरी व्यक्त केली.
अरे बाबा, ते दहन करायचंय, फाडायचं नाही. त्याला अजून का अवकाश आहे थोडा. अरे बाबा, ते दहन करायचंय, फाडायचं नाही.
चंचू प्रवेश झालेला आहे आणि तो रोखण्यासाठी म्हणून आज हे दहन करण्यात आलं. म्हणजे मनूला मान्यता देण्याचं काम केलं ना. मनू या देशात नसावा, मनूची स्मृती नसावी, मनू जे लिखाण केलंय ते नसावं, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इथल्या समस्त सवर्ण वर्गाने लढा दिला, उच्चवर्णीयांनी लढा दिला, चित्रे, दुर्वे, सहस्त्रबुद्धे, सरटकर या सगळ्यांनी लढा दिला, ठराव केले. तेच मनुस्मृतीतील काही श्लोक तुम्ही परत पुस्तकात आणतायत, म्हणजे मनूला प्रवेश देतात परत की आपण सगळे इथे उपस्थित होतात. एका भावनेच्या भरात मनुस्मृती विरुद्ध करत असताना मनुस्मृती लिहिलेली होती म्हणून ते पुस्तक फाडण्यात आलं. त्याच्यात बाबासाहेबांचा फोटो होता हे अनावधानाने तेव्हा लक्षातही राहिलं नाही. त्याच्यासाठी मी पूर्ण महाराष्ट्राची कार्यकर्त्यांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने माफी मागितलेली आहे आणि अनावधानाने झाली त्याबद्दल महाराष्ट्रातली जनता मला क्षमा करेल. का एका विशिष्ट हेतूसाठी इथे आम्ही आलो. बाबासाहेबांचे जे विचार आहेत त्या विचारांना आज धक्का लागतो आहे आणि त्या विचारांना धक्का लागू नये या एकाच उद्दिष्टाने आम्ही इथे सगळे जमा झालेलो आहोत. अत्यंत लीन होऊन मी माफी मागितलेली आहे. ते मला मनुस्मृती एवढं दिसलं त्या रागापोटी ते फाडण्यात आलं. त्याच्यात कुठेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे म्हणून फाडण्यात आलं असं जर कोणी म्हणत असेल तर तो मूर्ख आहे. त्याच्यात कुठलाही हेतू नव्हता आणि ते आपल्यालाही स्पष्ट दिसलेलं आहे. आणि जसं ते लक्षात आलं तसं ज्यांनी ज्यांनी फाडलं होतं त्यांनी स्वतः ते जमा केलं आणि आणून जमा केलं.